मी काही राजकारणातून सन्यास घेणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीबाबत उदयनराजे यांचे सूचक वक्तव्य. कर्नल संतोष महाडिक स्मृती स्मारकाचे उद्घाटन. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत वेळ आल्यानंतर निर्णय घेतला जाईल. उमेदवारीची उमेदवारीची मागणी करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे आणि माझ्या नाराजीचे बोलाल तर मी काही संन्यास घेणार नाही, असे सूचक वक्तव्य खासदार उदयनराजे भोसले यांनी आज साताऱ्यात केले आहे. सातारा पालिकेच्या वतीने हुतात्मा उद्यान परिसरात विकसित करण्यात आलेल्या कर्नल संतोष महाडिक स्मृती स्थळाचे उद्घाटन व लोकार्पण खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोकसभा संयोजक सुनील काटकर, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट दत्ता बनकर, माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे, विनीत पाटील इत्यादी उपस्थित होते. उदयनराजे भोसले यांनी या स्मृतीस्थळाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या संरक्षण क्षेत्रातील दिवंगत सैनिकांच्या स्मृती जागवणे आणि आजच्या पिढीने त्यांच्यापासून प्रेरणा घेणे हे या स्मृतीस्थळाच्या उभारणीचे वैशिष्ट्य आहे. या कामाला उशीर झाला नाही का, असा प्रश्न केला असता उदयनराजे म्हणाले, उशीर कसा झाला? मी काही जादूगार नाही. प्रत्येक गोष्टीला प्रोजेक्ट टाइम ठरलेला असतो. माझ्या हातात जादूची कांडी असती तर हा विकास प्रकल्प एका दिवसात उभा केला असता. कोणत्याही कामासाठी वेळ हा लागणारच आहे. त्याचे निधी आणण्यापासून उभारणी करण्यापर्यंत प्रत्येक टप्पा ठरलेला असतो. महानगरपालिका आपली नाही तर नगरपालिका आहे. याला उशीर झाला असेल तर असे आणि असे कोणी म्हणत असेल तर याला माझा इलाज नाही. तब्बल अडीच कोटी रुपये खर्च करून हे स्मृती उद्यान विकसित करण्यात आले आहे. किरकोळ बागेचे काम राहिलेले आहे. या संदर्भात सातारा पालिकेने तत्कालीन परिस्थितीनुरूप ठराव केला होता. सातारा जिल्हा ही वीरांची भूमी आहे. त्यांचे स्मरण करणे यासाठी हे पवित्र स्मृतीस्थळ उभारण्यात आले आहे. सातारा लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात आपल्याला तिकीट मिळणार का, या प्रश्नावर ते म्हणाले, माझ्याजवळ बसचे तिकीट आहे, ट्रेनचे तिकीट आहे, विमानाचे तिकीट आहे, सर्व तिकीट आहेत, अशी कोटी त्यांनी केली. भाजपकडून आपल्याला संधी मिळणार का, या प्रश्नाला सुद्धा उदयनराजे यांनी बगल दिली. ते म्हणाले, वेळ आल्यानंतर बघू. महायुतीतील तीन पक्षाचे सरकार आहे. प्रत्येक पक्षाला सातारची जागा आपल्याला मिळावी असे वाटते आणि ते चुकीचे नाही. त्या त्यावेळी निर्णय घेतला जाईल. तरी सुद्धा आपली काय भूमिका असेल असे असे विचारले असता उदयनराजे म्हणाले, मी आता इतकंच सांगतो की काही संन्यास मी काही संन्यास घेणार नाही. सातारा लोकसभेच्या संदर्भात पहिल्यांदाच उदयनराजे यांचे यांनी सूचक वक्तव्य केल्याने राजकीय धुरीणांच्या भुवया उंचावल्या आहेत.
आज अ, जे सातारा जिल्ह्यातले बरेचसे जवान मग वेगवेगळ्या ह्याच्यात पॅरामिलिटरीमध्ये असतील, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जे शहीद झाले त्यांचं आम्ही त्यावेळेस ठराव केला. त्यावेळेस संतोष महाडिकांचं मग ते हे झालं, शहीद झाले, त्यावेळेस आम्ही चार आठवड्याभरात ठराव घेतला नगरपालिकेने आणि त्याचं काम आता जवळपास म्हणजे पूर्ण झालेलंच आहे, पण किरकोळ बागेचं थोडंसं राहिलंय आणि थोडंसं त्याच्यात पण आचारसंहिता आता लागू होणार, त्यामुळं ही आचारसंहिता मला वाटते त्यांचं तुमचं स्थानिक स्वराज्य हे ते सगळं, त्यामुळं म्हणलं की जवळपास सगळं पूर्ण आहे. मागच्या बाजूला बागेचं पण प्रस्ताव दिला आहे, तिथं आपण किती अडीच कोटी रुपये अडीच कोटी रुपये बागेसाठी करतोय. असे वेगवेगळे, आणि हे होणं गरजेचं का होतं, कारण की सातारा म्हणजे इथं अनेक म्हणजे ह्या संपूर्ण जे जवान आहेत त्यांच्या स्मरणार्थ सगळे म्हणजे जे वेगवेगळे युद्ध झाले त्या युद्धामध्ये जे शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ हे उभं करण्यात आलं. आणि आता आज त्याचा पण लोकार्पण सोहळा पार पडला आणि जास्तीत जास्त ह्याच्या इथं जे जवान आहेत ते एखादा शहीद झाला तर इथं त्यांनी त्यांना आणलं जातं, तर त्यांचं पार्थिव ठेवलं जातं आणि मग त्यांच्या गावाकडं दिलं जातं. त्यांच्या स्मरणार्थ केलंय.
उशीर झाला असं वाटतंय का महाराज साहेब?
उशीर कसं होणार, कसं होणार मला सांगा. एखादा प्रोजेक्ट तुम्ही हाती घेतला, कुठला पण प्रोजेक्ट असो, त्याला प्रोजेक्ट टाइम तर लागतो ना. म्हणजे माझ्याकडे जर जादूची कांडी असती तर एका दिवसात मी उभं केलं असतं. त्या जेवढा वेळ लागला तेवढं फंड्सचं पण असतं. फंड आता जवळपास किती आले आतापर्यंत आपण? नाही नाही या स्मारकासाठी अडीच कोटी रुपये.
स्मारकासाठी अडीच
हे सगळं फंड्स, आपली काही महापालिका नाही आहे, आपली नगरपालिका, त्यामुळे फंड मॅनेजमेंट हे ते सगळं बघून केलंय.
हम्म. हम्म.
उभं राहिलं हे महत्वाचं आहे. उशीर झाला जर कोण म्हणत असेल तर मग त्याला उत्तर माझ्याकडे काही नाही.
महाराज साहेब, सध्या आता अं, तिकीट वाटपाचा जो काही घोष चालू आहे, नाराज आहेत लोक, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भामध्ये?
हो, काय सांगणार, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्री मॅच्युअर स्टेज आहे. आणखी आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले. सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना अं, त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेचं असेल, बीजेपी असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांची जे अं, त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते तर असते, त्यात काही चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असू शकेल तुमचा?
स- एवढंच सांगेन, मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच.
सांगितलं की त्यांना. संन्यास घेणार म्हणजे त्याचं आलं नसेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.